नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. News Dankaच्या तमाम प्रेक्षकांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मातोश्रीवर येऊन किती वेळा रडले, कसे रडले याचे किस्से पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अनेकदा सांगितलेले आहेत. अलीकडे त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे सुद्धा जाहीर सभांमधून एकनाथ शिंदे यांच्या रडण्याचे किस्से अगदी मिमिक्रीसह रंगवून रंगवून सांगत असतात. उद्धव ठाकरे अनेकदा म्हणालेले आहेत की एकनाथ शिंदे यांच्यासह ज्या आमदारांनी पक्ष सोडला ते सगळे नासके आंबे होते आणि मीच त्यांना पक्षातून काढून बाहेर फेकून दिलं. आता या नासक्या आंब्यांबद्दल उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना वारंवार चर्चा करावीशी का वाटते हा मात्र न उलगडणारा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे जे काही म्हणतायत त्यामध्ये तथ्य किती हे फक्त मिलिंद नार्वेकर सांगू शकतात किंवा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे अलीकडे ज्यांना वारंवार हात दाखवत असतात ते ज्योतिषी. महाराष्ट्रातले दिग्गज राजकारणी अलीकडे वारंवार फ्लॅशबॅकमध्ये जाताना दिसतात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पहाटेचा शपथविधी आठवतो, अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधली फूट आठवते, एकनाथ शिंदे गुवाहाटीच्या किस्स्यामध्ये रममाण होतात आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांची गद्दारी आठवते. गेल्या दीड दोन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच राजकीय उलथापालथी झाल्या आणि यातले बरेच किस्से आपण अनेकदा ऐकलेले आहेत. त्यातल्या अनेक किस्स्यांचा चावून चोथा झालेला आहे. परंतु असंही बरंच काही आहे ज्याच्याबद्दल फारसा उलगडा झालेला नाही आहे, ज्याच्याबद्दल चर्चा झालेली नाही आहे, ज्याचा चोथा होणं अजून बाकी आहे आणि आरोप प्रत्यारोपांच्या माध्यमातून या बाबी लोकांच्या समोर येत असतात. आदित्य ठाकरे यांनी ठाण्याच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे यांची मिमिक्री करत ते मातोश्रीवर येऊन कसे रडले याचा पुन्हा एकदा उल्लेख केला आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या गटातले जे नेते आहेत ते आदित्य ठाकरे यांच्यावर तुटून पडले. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या उपनेत्या आणि पक्षाच्या प्रवक्ता शीतल म्हात्रे यांनी आदित्य ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की एकनाथ शिंदे जेव्हा पक्षातून बाजूला होणार हे ठाकरेंच्या लक्षात आलं तेव्हा मिलिंद नार्वेकर यांना वारंवार फोन करून कोण रडत होतं हे जरा आदित्य ठाकरे यांनी शोधून पाहावं. मिलिंद नार्वेकर यांच्यासारखे लोक जर अशा प्रकारचा तपशील उघड करत फिरले असते तर आदित्य ठाकरे कधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात असे बोल बोलायला धजावले नसते. दिवार हा अमिताभ बच्चनचा अत्यंत सुपरहिट सिनेमा आणि या सिनेमामध्ये सलीम जावेद यांच्या लेखणीतून एक डायलॉग लिहिला गेलेला आहे. हा डायलॉग अत्यंत सुंदर आहे. लिफ्ट की दिवारों की कान नाही होते. राजकारणी मंडळींच्या आजूबाजूला जी विश्वासू माणसं वावरत असतात त्यांना सुद्धा हा नियम लागू आहे, त्यांना कान नसतात आणि म्हणूनच राजकारणी मंडळी अशा लोकांना वर्षोनुवर्ष आपल्या सोबत बाळगत असतात. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुका हाच शिवसेनेतल्या फुटीचा केंद्रबिंदू होता. विधान परिषदेसाठी मतदान नुकतंच आटपलं होतं आणि मतदान झाले झाले एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत दहा आमदारांना घेऊन त्यांच्या गावी रवाना झाले.
मतमोजणी सुरू होती आणि मिलिंद नार्वेकर हे मतमोजणीमध्ये सहभागी होते, त्याच्यामुळे त्यांनी मोबाईल बाहेर ठेवलेला. उद्धव ठाकरेंकडे ही बातमी पोहोचली की एकनाथ शिंदे दहा आमदारांच्या सह त्यांच्या गावी रवाना झालेले आहेत. त्याच्या आधी फुटीची कुजबूज सुरू होती, तोपर्यंत उद्धव ठाकरे यांचा या कुजबुजीवर विश्वास नव्हता. परंतु एकनाथ शिंदे एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत दहा आमदार त्यांच्या गावी रवाना झाले आहेत हे जेव्हा उद्धव ठाकरे यांना कळलं तेव्हा उद्धव ठाकरे प्रचंड हादरले आणि त्यांनी मिलिंद नार्वेकर यांना फोन करायला सुरुवात केली. नार्वेकरांचा फोन बाहेर होता, त्याच्यामुळे नार्वेकर फोन उचलत नव्हते. उद्धव ठाकरे प्रचंड हादरले होते आणि एका पाठोपाठ एक त्यांचे फोन सुरूच होते. हाच घटनाक्रम शीतल म्हात्रे यांनी त्यांच्या एक्सवर अपलोड केलेला आहे. उद्धव ठाकरे मिलिंद नार्वेकरांना फोन करत होते हे त्यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी असं अनेकदा म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत हे आमदार जाणार हे आपल्याला माहिती होतं, परंतु नासके आंबे जाते तर जाऊ दे अशा प्रकारची आपली भूमिका होती. आपल्याला मुख्यमंत्रीपदामध्ये मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीमध्ये फार रस नव्हता. उद्धव ठाकरे असंही म्हणाले आहेत की या आमदारांना हॉटेलमध्ये कोंडून ठेवण्याचा पर्याय माझ्याकडे उपलब्ध होता, परंतु मी ते केलं नाही. उद्धव ठाकरेंचे हे सगळे बोल म्हणजे लोणकडी थापा आहेत हेच शीतल म्हात्रे यांच्या या पोस्टमुळे उघड झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये खदखद आहे हे उद्धव ठाकरेंना निश्चितपणे माहिती होतं, परंतु त्यांच्यासोबत चाळीस आमदार जातील याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता. ही गोष्ट त्यांना अशक्यप्राय वाटत होती आणि या दरम्यान एकनाथ शिंदे सुद्धा बहुधा त्यांना गाफील ठेवण्यासाठी बऱ्याच खेळी खेळत होते. एकनाथ शिंदे मातोश्रीवर येऊन कदाचित असं म्हणाले असतील की भाजप नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, भाजप नेते कदाचित मला अटक करण्याची शक्यता आहे आणि या वयामध्ये मला तुरुंगामध्ये जाण्याची इच्छा नाही आहे. एकनाथ शिंदे यांनी हे सांगितलं जरी असेल तरी तो उद्धव ठाकरे यांना गाफील ठेवण्याचा डाव असण्याची शक्यता जास्त आहे. शिवसेना फुटण्याच्या आधी वर्षभर आमच्या गाठीभेटी सुरू होत्या असं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी कबूल केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस तर इथपर्यंत म्हणाले आहेत की एकनाथ शिंदे यांना भेटायला बारा नंतर आम्ही बाहेर पडत असू आणि मी हुडी घालून त्यांना भेटायला जात असे. त्याच दरम्यान एकनाथ शिंदे मातोश्रीवर जाऊन अशा प्रकारच्या कैफियती मांडत होते, भाजपा नेत्यांच्या विरोधात तक्रार करत होते, भाजप नेते आपल्याला तुरुंगात टाकतील अशा प्रकारची भीती व्यक्त करत होते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा या काळामध्ये उद्धव ठाकरे यांना पुरेपूर गंडवलं, त्यांना गाफील ठेवलं आणि त्यांच्या गाफीलपणाचा फायदा भाजप आणि एकनाथ शिंदे या दोघांनी घेतला. मिलिंद नार्वेकर मतमोजणीमध्ये व्यस्त असल्यामुळे उद्धव ठाकरेंचे फोन उचलत नव्हते. उद्धव ठाकरे त्यांना सतत फोन करत होते, परंतु हे फोन मिलिंद नार्वेकर उचलत नाहीत हे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं तेव्हा मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी त्यांनी वायरलेसवरून मेसेज पाठवला. उद्धव ठाकरे यांच्या निरोपानंतर मिलिंद नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांना संपर्क केला.
उद्धव ठाकरे हादरले कशासाठी होते? कारण त्यांना असं वाटत होतं की एकनाथ शिंदे हे अस्वस्थ आहेत, परंतु ते आपल्या विरोधात काही करू शकत नाहीत कारण आमदार त्यांच्यासोबत नाही आहेत. परंतु एकनाथ शिंदे दहा आमदारांच्या सह गावी गेले आहेत हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल कुजबुजली आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे अलर्ट मोडवर आले. उद्धव ठाकरे जागे होईपर्यंत एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राची वेस ओलांडली होती. ते सुरतमध्ये दाखल झाले होते आणि तिथून ते पुढे गुवाहाटीपर्यंत गेले. गुवाहाटीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीसपेक्षा जास्त आमदार आहेत हे मातोश्रीला कळलं तेव्हा रश्मी ठाकरे या सक्रिय झाल्या. रश्मी ठाकरे यांनी त्या सगळ्या आमदारांच्या सौभाग्यवतींना म्हणजे पत्नीला फोन करायला सुरुवात केली. रश्मी ठाकरे त्या प्रत्येकीकडे भावनिक आवाहन करत होत्या की तुमचे पती ठाकरेंना सोडून, मातोश्रीला सोडून, शिवसेनेला सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रात बोलून घ्या. अर्थात या भावनिक आवाहनाचा सुद्धा काही फायदा झाला नाही. ते आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहिले, एकही जण हलला नाही. या सगळ्या घडामोडींचा अर्थ एवढाच आहे की जे नासके आंबे आपण फेकून दिले अशा प्रकारचा दावा उद्धव ठाकरे वारंवार करतायत, ते नासके आंबे एकनाथ शिंदे यांच्यासह परत कसे येतील याच्याआधी पडद्यामागून खूप मोठ्या हालचाली झाल्या. या हालचालीमध्ये स्वतः उद्धव ठाकरे सामील होते, त्यांच्या सौभाग्यवती रश्मी ठाकरे सामील होत्या, मिलिंद नार्वेकर सुद्धा सक्रिय झाले होते आणि ज्याला ज्याला शक्य आहे तो तो एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना परत आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करत होता. एकनाथ शिंदे यांच्यावर ठाकरे पितापित्र जे प्रहार करतायत त्याच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे सगळे नेते एकवटलेले आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरे यांचा समाचार घेतलाय. केसरकर म्हणाले आहेत की आदित्य ठाकरे कुठे कुठे जातात, ते कोणत्या ज्योतिषाला भेटतात, कोणाला हात दाखवतात, ही सगळी माहिती आम्ही उघड करू. आदित्य ठाकरे यांना त्यांनी दम दिलेला आहे, गप्प राहा नाहीतर आम्ही सुद्धा बोलू. आदित्य ठाकरे यांच्या नाईट लाईफबद्दलचं प्रेम सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे नाईट लाईफ प्रेमामुळे ते कुठे कुठे जातील याची अटकळ बांधणं काही फार कठीण नाही आहे. त्यांचं बॉलिवूड कनेक्शनसुद्धा सगळ्यांना माहिती आहे. परंतु ठाकरेंच्या ज्या नातवाने आणि पणतूने शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाकारलं ते ज्योतिषाकडे सुद्धा धाव घेतात, ही माहिती या निमित्ताने उघड झालेली आहे. महाराष्ट्रातली सत्ता गेल्यानंतर ठाकरेंचे अच्छे दिन संपले आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रबोधनकारांचा विचार आणि शेंडी जानव्याच्या हिंदुत्वाला असलेला विरोध गुंडाळला. आधी उद्धव ठाकरे शनी शिंगणापूरला गेले, त्यांनी शनिदेवांचं दर्शन घेतलं. कोकण दौऱ्याच्या वेळी त्यांनी एका मजारीचं सुद्धा दर्शन घेतलं, तिथे सजदा केला, त्या मजारीवर चादर सुद्धा चढवली. आता आदित्य ठाकरे सुद्धा ज्योतिषांचे सल्ले घेतात, त्यांना हात दाखवतात, ही माहिती उघड झालेली आहे आणि ती उघड केली आहे दीपक केसरकरांनी. हवालदिल झालेलं ठाकरे कुटुंब पूर्ण ज्योतिषशरण झालेलं आहे. मातोश्री दोन ही नवी इमारत उभी राहिली, परंतु या इमारतीमध्ये कोणत्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्याला, आमदाराला, खासदाराला कोणालाही प्रवेश नाही. येथे मिलिंद नार्वेकर यांनी सुद्धा अजूनपर्यंत प्रवेश घेतलेला नाहीये. इथे प्रवेश फक्त ठाकरेंच्या रक्ताच्या कुटुंबियांना, आता इथे सगळे सोयऱ्यांना प्रवेश आहे की नाही हे अजून मात्र उघड झालेलं नाहीये. मातोश्री दोनचं संपूर्ण काम वास्तुशास्त्रानुसार झालेलं आहे. इथे नियमितपणे पूजा आणि हवन होत असतं. जेव्हा माणसाचा चांगला काळ असतो तेव्हा लोक सोनाराकडे जातात आणि वाईट काळ असतो तेव्हा डॉक्टर, वकील आणि ज्योतिषी.
ठाकरेंची धावाधाव सध्या ज्योतिषाकडे सुरू आहे. इतिहासाच्या उदरामध्ये दडलेल्या बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या लगेच बाहेर येत नाही, कालांतराने बाहेर येतात, एका निश्चित वेळेवर बाहेर येतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या कोणाची रडारड सुरू आहे, कोण रडतंय किंवा कोण कधी रडलं होतं याचा तपशीलसुद्धा यथावकाश बाहेर येईलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.